नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे, संवर्ग 3ला रात्री 1:39ला याद्या सीओ लॉगिनला आल्या होत्या. बदली पोर्टलवरील सूचनेनुसार आज 4 ऑगस्ट 2025 रोजी रिक्त जागा प्रकाशित होतील. उद्या 5 ऑगस्ट 2025 रोजीपासून बदलीपात्र शिक्षकांचे अर्ज म्हणजेच प्राधान्यक्रम देण्याला सुरुवात होईल. संवर्ग 3 बदली याद्या आणि संवर्ग 4 बाबत. संवर्ग 3ची बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. बदली याद्या आज आलेल्या आहेत आणि व्हॉट्सअपवर सुद्धा आलेल्या आहेत. संवर्ग 4साठी सुद्धा रिक्त पदे यादी जी आहे ती आज रात्रीपर्यंत येऊ शकते आणि उद्या दुपारपर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यानंतर लगेच संवर्ग 4 अर्ज भरण्यासाठी सुविधा सोमवार मंगळवारपासून सुरू होऊ शकते. बदलीपात्र शिक्षक संवर्ग 4 पसंतीक्रम भरताना घ्यायची काळजी. जिल्हांतर्गत बदली 2025 अपडेट. संवर्ग 3 फॉर्म भरण्याची मुदत संपली असून 1 ऑगस्ट 2025 ते 3 ऑगस्ट 2025 या कालावधीत संवर्ग 3च्या बदल्या करण्यासाठी शिक्षककरता पोर्टल डिसेबल करण्यात आलेलं होतं. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची बदली प्रक्रिया आटोपल्यानंतर वरील 3 दिवसामध्ये बदली झालेल्या शिक्षकांची यादी पोर्टलवर प्रकाशित होईल व लगेच संवर्ग 4च्या बदली प्रक्रियेकरता रिक्त पदाची यादी पोर्टलवर प्रकाशित करण्यात येईल. लगेचच संवर्ग 4च्या शिक्षकांना पसंतीक्रम भरण्यासाठी संधी पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. बदलीपात्र शिक्षकांचे महत्त्वाचे टप्पे. बदलीपात्र शिक्षकांना बदलीकरता प्रशासकीय पर्याय अ किंवा विनंती पर्याय आ देण्याच्या सुविधेबाबत. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेतील टप्पा क्रमांक 5, बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या हा टप्पा जवळपास प्रशासकीय बदलीमध्ये मोडत असल्यामुळे बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या ह्या होणारच आहेत. किंबहुना प्रत्येक बदलीपात्र शिक्षकांना आपली आहे ती शाळा सोडावीच लागणार. प्राधान्यक्रम भरताना आ विनंती पर्याय निवडणे जास्त सोयीचं ठरते, कारण 2018च्या शासन निर्णयात सेवाज्येष्ठ शिक्षकांची शाळा सेवा कनिष्ठ शिक्षकांना घेऊ नये अशी तरतूद होती, परंतु 2024च्या शासन आदेशात अशी तरतूद नसल्यामुळे क्वचित परिस्थितीत एखाद्या शिक्षकाने प्रशासकीय पर्याय निवडून आपला अर्ज सबमिट केला असेल तर त्या शिक्षकाची आहे ती शाळा कोणी मागितली नसेल तरीसुद्धा सदर शिक्षकाला विस्थापित राऊंडमध्ये जावं लागेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल की संवर्ग 3 जे आहे त्यांची बदली प्रक्रिया झालेली आहे, त्यांना पाहिजे ती शाळा मिळाली आहे आणि त्यांच्या याद्यासुद्धा आता याद्यासुद्धा आलेल्या आहेत, व्हॉट्सअपवर आलेल्या आहेत. तर आता संवर्ग 4साठी बदली प्रक्रिया उद्या किंवा परवापासून चालू होऊ शकते आणि ज्या रिक्त पदाच्या याद्या त्यासुद्धा आज रात्रीपर्यंत येऊ शकतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.